राज्यातील पूरस्थिती नियंत्रणात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. एनडीआरएफ आणि एसडीआरएफ अलर्ट मोडवर. नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून मदत देणार, फडणवीसांची घोषणा. मुख्यमंत्री फडणवीसांनी ठाकरेंवर फोडलं मिठी नदीच्या पुराचं खापर. मिठी नदीत गाळ काढण्याच्या नावाखाली घोटाळा, फडणवीसांचा आरोप. तर मिठीतला भ्रष्टाचाराचा गाळ उपसून काढणार, मिठी पाहणीनंतर उपमुख्यमंत्री शिंदेंचा टोला. मुंबईतल्या मिठी नदीत तरुण वाहून गेला. पवईच्या फिल्टरपाडा परिसरातली घटना. तरुणाला वाचवण्यात आल्याची स्थानिकांची माहिती. मुंबईत पुढील काही तास पावसाचेच. पावसामुळे सायन, हिंदमाता, किंग सर्कल आणि अंधेरी सबवेमध्ये साचलं पाणी. महत्त्वाच्या कामाशिवाय बाहेर न पडण्याचं मुंबईकरांना आवाहन. मुसळधार पावसाचा मुंबई विमानतळालाही फटका. मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे विमानसेवा विस्कळीत. मुंबईत समुद्राला मोठी भरती. गेटवे ऑफ इंडिया परिसरात महाकाय लाटा. मरीन ड्राईव्ह समुद्रकिनारी देखील लाटांचा तडाखा. समुद्र किनारपट्टीवर 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहणार. 22 ऑगस्टपर्यंत मासेमारांना समुद्रात न जाण्याची सूचना. ठाण्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची संततधार. वंदना डेपो परिसरात साचलं गुडघाभर पाणी. स्टेशन रोड मुख्य बाजारपेठेलाही तलावाचं रूप. कळव्यात प्रवाशांचा रेल्वे ट्रॅकवरून प्रवास. Raigad जिल्ह्यातल्या खोपोलीच्या झेनिथ धबधब्यात अडकलेल्या 15 पर्यटकांची सुटका करण्यात यश. हेल्पलाईन फाउंडेशनच्या सहाय्याने पोलिसांनी केली सुटका. कल्याणमध्ये सलग 3 दिवस सुरू असलेल्या पावसाने वालधुनी परिसरात पुराचं पाणी. शेकडो नागरिकांचे हाल. पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी धावपळ. पुण्यातल्या भीमाशंकर अभयारण्यात मुसळधार पाऊस. चासकमान धरण भरलं. भीमा पात्रात विसर्ग सुरू. नवी मुंबईत रात्रीपासून पावसाची संततधार. वाशी, सानपाडा, कोपरखैरणे, नेरूळ, खारघरला पावसाने झोडपलं. अनेक रस्ते पाण्याखाली. 4 दिवसांपासून वसई विरारमध्ये पावसाचा धुमाकूळ. पावसामुळे सखल भागांमध्ये साचलं पाणी. पाण्यातून वाट काढताना नागरिकांची तारांबळ. मुसळधार पावसाने पुण्यातला भिडे पूल पाण्याखाली. खडकवासला धरणातून 29,000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग. नदीपात्राच्या आजूबाजूच्या नागरिकांना पालिका आणि पोलीस प्रशासनाकडून सावधगिरीचा इशारा. कोकणाला मुसळधार पावसानं झोडपलं. चिपळूणमधल्या खेरडी चिंचनाका परिसरात पाण्याखाली. एसटी स्थानकात शिरलं पाणी. रेस्क्यू ऑपरेशन सुरू.
साताऱ्यातल्या वाईच्या महागणपती मंदिराला पाण्याचा वेढा. धोम धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. कोल्हापुरात पूरस्थिती नियंत्रणात. अलमट्टी धरणाच्या विसर्गासाठी कर्नाटक प्रशासनासोबत समन्वय सुरू. तर कोल्हापुरातल्या नृसिंहवाडी दत्त मंदिरात चौथ्यांदा दक्षिणद्वार सोहळा संपन्न. Sangli च्या वारणा नदीला पूर. Sangli च्या चांदोली धरणातून विसर्ग सुरू असल्याने वारणा नदीला पूर. पूरबाधित भागातल्या ग्रामस्थांचं स्थलांतर. साताऱ्यात मुसळधार पाऊस. कोयना, उरमोडी, कण्हेर, वीर या धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू. नद्यांना पूर, छोटे मोठे पूल पाण्याखाली. महाराष्ट्रातील निवडणूक निकालाबाबत CSDSचे संचालक संजय कुमार यांचं खळबळजनक एक्सपोस्ट. महाराष्ट्र निवडणुकीची आकडेवारी देताना चूक आणि गडबड झाली. संजय कुमार यांची पुढारी न्यूजशी बोलताना कबुली. केंद्र सरकारच्या उडान योजनेअंतर्गत चिपी विमानतळासाठी VGF सवलती देण्यास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. चिपी विमानतळ कायमस्वरूपी सुरू होणार, मत्स्य उद्योग मंत्री नितेश राणे यांची माहिती. मुंबईतल्या टाटा मेमोरियल सेंटरच्या एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्रात 100 खाटांचं रुग्णालय उभारण्यासाठी मुद्रांक शुल्क माफ, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी कसबा करवीरमधील 2.5 हेक्टर जमीन देणार.